अंगणवाडी सेविकाताईंसाठी, मदतनीसताईंसाठी अतिशय आनंदाची बातमी आहे, कारण आता अंगणवाडी सेविकांना डिजिटल प्रशिक्षण मिळणार असून त्याचे साधने पुरवले जाणार आहे. आता अंगणवाडी स्मार्ट होणार आहे. त्याबद्दल मंत्री महिला व बालविकास विभाग मंत्री आदितीताई तटकरे यांनी संपूर्ण माहिती सांगितली असून जे बालकांचा विकास आहे ते नव्या पद्धतीने होणार आहे. याबद्दल आपण सविस्तर माहिती पाहणार आहोत. स्मार्ट शिक्षण मिळणार आहे तर अंगणवाडी सेविकांना आता मिळणार डिजिटल साधनांचे प्रशिक्षण. तर महिला व बालविकास विभागामार्फत राबविण्यात येणाऱ्या एकात्मिक बालविकास सेवा योजनेअंतर्गत राज्यातील अंगणवाड्यांचे आधुनिकीकरण करण्यासाठी स्मार्ट अंगणवाडी किट खरेदीस राज्य शासनाने आता मान्यता दिली आहे. जी पहिली पद्धत होती अंगणवाड्यांमध्ये जे स्मार्ट किट नव्हते, पण आता सगळे पूर्णपणे स्मार्ट होणार आहे. कारण जे मुलं आहेत, आजकालचे नवीन जनरेशन आहे ते पूर्णपणे स्मार्ट आहे. त्यांना विविध जे काही डिजिटल गोष्टी आहेत त्या शिकण्यात येत आहेत. ते अंगणवाडी सेविकांना सुद्धा त्याबद्दल प्रशिक्षण देण्यात येणार आहे. तर अंगणवाडी केंद्रांची मंजुरी देण्यात आली असून या योजनेमुळे प्रत्येक अंगणवाडीत शिक्षण, आरोग्य, पोषण, स्वच्छता व बालसंगोपनासाठी आवश्यक असणारे अत्याधुनिक साहित्य उपलब्ध करून दिले जाणार आहे. केंद्रामध्ये मुलासाठी आनंददायी, सुरक्षित आणि शैक्षणिक वातावरण निर्माण करण्यास मदत होणार आहे. महिला व बालविकास मंत्री माननीय अदिती तटकरे यांनी सांगितले की स्मार्ट अंगणवाडी योजनेमुळे राज्यातील ग्रामीण तसेच शहरी भागातील लहान मुलांना सुरक्षित, स्वच्छ आणि आनंददायी शिक्षणाचे वातावरण उपलब्ध होईल. मुलांचे सर्वांगीण विकासासोबतच महिलांचे सक्षमीकरणासाठी ही योजना महत्त्वाचा टप्पा असणार आहे. तर या प्रकल्पामुळे अंगणवाडी सेविकांना तंत्रज्ञानाद्वारे शिक्षण पद्धती व पोषण व्यवस्थापनाचे प्रशिक्षण सुद्धा मिळणार आहे. तर लक्षात घ्या, अंगणवाडी सेविकांना आता नवीन गोष्टी शिकावं लागणार आहे, त्यामुळे त्यामध्ये नक्कीच डेव्हलपमेंट होणार आहे. जे नक्की नवीन टेक्नॉलॉजी आहे त्याबाबत शिक्षण दिलं जाणार आहे. त्यानंतर इथे बालकांच्या वाढीचा, आरोग्याचा व पोषण स्थितीचा मागोवा घेण्यासाठी डिजिटल साधनांचा वापर होणार आहे. नवीन अंगणवाड्या बालकाचे पोषण, आरोग्य तपासणी व पूर्वशिक्षण अधिक परिणामकारक पार पडतील. तसेच गर्भवती आणि स्तनदा महिलांच्या आरोग्य सेवा आणि पोषण मार्गदर्शन सुलभपणे उपलब्ध होणार आहे. जे नॉलेजमध्ये वाढ झाल्यामुळे नक्कीच अंगणवाडी सेविकाताईंना मदत होणार आहे व या विभागातील राज्यातील अंगणवाडी सुसज्ज, आकर्षक आणि कार्यक्षम बनवण्यासाठी सातत्याने प्रयत्नशील सुरू असून स्मार्ट अंगणवाडी ही योजना आता येणार आहे. तर डिजिटल चालना मिळणार आहे, अंगणवाड्या स्मार्ट होणार आहे. प्रत्येकी इथे वेगवेगळे निधी देण्यात आले असल्यामुळे नक्कीच मोठा इथे सुधारणा होण्याची शक्यता आहे व मोठी सुधारणा नक्कीच होणार आहे. त्यामुळे अंगणवाडी सेविकांना सुद्धा चांगली मदत होणार आहे व जे काही मुलं असणार आहे त्यांना सुद्धा वेगवेगळ्या किटमध्ये जे अंगणवाडी केंद्र असणार आहे वेगवेगळे साधने उपलब्ध करून देणार आहे, ज्यामध्ये स्मार्ट टी व्ही असेल, शिक्षण अनुकूल खेळणे असतील बालविकासासाठी, त्यानंतर ऑडिओ व्हिज्युअल साधने असतील, त्यानंतर वजन काटे व मापन साधने आहे, स्वच्छता साहित्य आहे, आरोग्य तपासणी उपकरणे आहे, स्वच्छ पिण्याचे पाणी, सुरक्षित साठवण व्यवस्था सुद्धा होणार आहे. जे अंगणवाडी सेविकांना पहिल्या प्रॉब्लेमला फेस करावं लागत होते ते पूर्णपणे ते कमी होणार आहे, कारण स्मार्ट झाल्यामुळे ज्या गोष्टी अंगणवाडी सेविका असो किंवा ज्या सुविधा मुलांपर्यंत आहे ते पोहोचत नव्हते ते आता सरकार थेट मुलांपर्यंत पोहोचवणार आहे व अंगणवाडी सेविकांचे काम नक्कीच हलकं होणार आहे. जे व्हिज्युअली असणार आहे किंवा जे ऑडिओ व्हिज्युअल साधने दिले असणार आहे त्यामुळे थेटपणे मुलांपर्यंत अंगणवाडी सेविकांना काय शिकवायचं आहे काय नाही ते पूर्णपणे माहिती मिळणार आहे. स्मार्ट टी व्ही मिळणार आहे, स्वच्छतेचे पूर्ण साहित्य असणार आहे, वजन काटे असणार आहे, पिण्याचे पाणी स्वच्छ असणार आहे, सुरक्षित साठवण व्यवस्था असणार आहे आणि अंगणवाडी सेविकांचे काम नक्कीच हलकं होणार आहे. तर अंगणवाडी एकात्मिक बालविकास सेवानिधी या योजनेअंतर्गत अंगणवाड्यांना आधुनिक सुविधांची सुसज्ज करण्यासाठी स्मार्ट अंगणवाडी किट देण्याचे शासनाने नक्कीच मंजुरी दिल्यामुळे ही महत्त्वपूर्ण माहिती आहे. तुम्हाला काय वाटतं अंगणवाडी सेविकाताई, मदतनीसताई, हे नक्कीच जे स-, सरकारने मोठा निर्णय घेतला आहे म्हणजे अंगणवाडी स्मार्ट करण्याची किंवा स्मार्ट अंगणवाडी किट देऊन जी मदत केली आहे नक्कीच इथे उपयोग होणार आहे का नाही व ज्या पद्धतीने सरकार अंगणवाडी स्मार्ट बनवण्याचा प्रयत्न करत आहे तसेच वेतन व जे प्रोत्साहन भत्ता अंगणवाडी सेविका ताईंपर्यंत पोहोचवत आहे ते नक्कीच अंगणवाडी सेविकांना जे आहे ते योग्य आहे का नाही नक्कीच सांगायचं आहे आणि आपल्याला फॉलो सबस्क्राईब करायचं.